आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तरसाळीचे मा.सरपंच लखन पवार यांना ग्रामरत्न सरपंच पुरस्काराने केले सन्मानित. तरसाळी, तालुका बागलाण येथील माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच लखनबापू पवार यांना पंचायत राज विकास मंच व अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक 29 व 30 जुलै रोजी सरपंच परिषदेच्या वतीने लोणावळा, पुणे येथील सेरेनिटी रिसॉर्टमध्ये झालेल्या भव्य कार्यक्रमात हा सन्मान सोहळा पार पडला. माजी आयुक्त, रजत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, जलतज्ञ अभ्यासक अनिलजी पाटील व सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंतजी पाटील या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान देण्यात आला. लखन पवार यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल मंत्री जयकुमारजी रावल, आमदार दिलीपजी बोरसे, नगराध्यक्ष सुनीलजी मोरे, नगरसेवक नाना मोरकर यांनी शुभेच्छा दिल्या असून हितचिंतक मित्र परिवाराच्या वतीने पवार यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राज्यातील अनेक कर्तृत्ववान सरपंच हे शासनाच्या माध्यमातून विविध योजनांच्या अंतर्गत निधी आणून गावाचा विकास साधण्याबरोबरच अभिनव कल्पना राबवून तसेच लोकसहभागातून ग्रामस्थांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतात, ज्यामध्ये प्राधान्याने विधवा, निराधार महिला, दिव्यांग बांधव यांना लाभ मिळवून देण्यासह शिक्षण, पाणी, आरोग्य याबाबतीत काम करत सामाजिक उपक्रमासह नाविन्यपूर्ण योजना राबवित गाव विकासासाठी प्रयत्नशील असणाऱ्या राज्यातील 101 सरपंचांचा सन्मान या कार्यक्रमात करण्यात आला. ग्रामरत्न सरपंच पुरस्कारासाठी असणारे बहुतांश निकष लखन पवार यांनी केलेल्या कामातून पूर्ण होत असल्याने त्यांना सन्मानपत्र देऊन सहपत्नीक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बागलाण तालुका सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीपजी पवार, उपाध्यक्ष अशोकजी खैरनार आदींसह मित्रपरिवार उपस्थित होते. पंचायत राज विकास मंच, अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने मिळालेल्या पुरस्काररूपी कौतुकाची थाप म्हणून आपण केलेल्या कामाची पावती मिळाल्याने नवीन काम करण्यासाठी ऊर्जा मिळत असते. काम करताना तरसाळी गावातील हितचिंतक सर्व ग्रामस्थ, कुटुंबीय तसेच सर्व मित्रांचे नेहमी सहकार्यरूपी पाठबळ नेहमीच पाठीशी असल्याने हे शक्य होते. हा पुरस्कार या सर्वांना समर्पित करतो, असे भावनिक उद्गार लखन पवार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.